मुलं रँक मध्ये येत असतील तर महाराष्ट्र त्यामध्ये माग काय? नुसत्या sangli जिल्ह्याचा विषय घेऊन चालणार नाही, तर अखंड महाराष्ट्रातली मुलं केंद्रीय लोकसेवा परीक्षेमध्ये रँकर कसे येतील त्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. आणि मी गोपीचंद पडळकर, तुम्ही जर मला निवडून दिलं तर शंभर टक्के या विषयावरती मी मन लावून काम करेल आणि बिहारपेक्षा जास्त मुलं कशी पुढे येतील, त्यांची तरतूद कशी होईल. गरीब मुलं अनेक आहेत, अभ्यासू मुलं आहेत, हुशार मुलं आहेत, पण परिस्थितीनं नडलाय, गरिबीमुळे ती पुढे जाऊ शकत नाही. आणि राज्यामध्ये असे अनेक दानशूर लोक आहेत की त्या मुलांची जबाबदारी घेऊ शकतात आणि मी ते काम करेन. मला दुसरं काही काम नाही, मी कारखानदार नाही, सुतगिरणी नाही, बँक नाही, पतसंस्था नाही, दूध संघ नाही, काय नाही, मोकळा माणूस आहे, काहीच काम नाही मला. आणि मग जर मोकळा माणूस असेल तर काम करेल का नाही करेल सांगा? त्यांना कारखान्याला अनुदान लाटायचंय, कुठं जाऊन बसायला पाहिजे, कुणाची तर स्तुती करायला पाहिजे, कुणाच तर गोडवं गायला पाहिजे. मला कुणाच गोडवं गायची गरज काय? मला जे करायचं आहे ते जनतेसाठी करायचं आहे. मला काय स्वतः घरी काहीच न्यायचं नाही, काही सुद्धा मला नाही. फरक आहे यामध्ये. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, ही निवडणूक गोपीचंद पडळकरची एकट्याची निवडणूक नाही, ही निवडणूक वंचित आघाडीची निवडणूक नुसत्या नाही आहे, ही निवडणूक माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांची निवडणूक नाही आहे. आंबेडकरांचा पक्ष म्हणल्यावर काय जणांना वाटलं ही आंबेडकरांच्याकडे काय कसं काय गेला? अरे आंबेडकर कुठं काय पाकिस्तानात आले का? अरे ज्या आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आहे, ज्या आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून गोपीचंद पडळकर आज वांगी सारख्या गावामध्ये व्यासपीठावरती येऊन बोलू शकतो, ज्या आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून संजय पाटलांसारखा माणूस खासदार होऊ शकतो, ज्या आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून अठरा पगड जातीतला बहुजनातला माणूस या राज्यामध्ये शिकू शकला, मोठा होऊ शकला, राजकारण करू शकला, त्या आंबेडकरांचा वारस, त्या आंबेडकरांचा नातू जर एखादी पार्टी काढत असेल आणि वंचितांसाठी जर नेतृत्व करत असेल तर का आपण मागं राहावं? आपण सुद्धा सगळ्यांनी त्यामध्ये सामील व्हायला पाहिजे. आणि निश्चितपणे मी जबाबदारीने सांगतो, तुम्ही मला या sangli जिल्ह्यातला खासदार म्हणून निवडून द्या. दोन हजार एकोणीसचं महाराष्ट्राचं राजकारण हे प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली बदललं. इथल्या चॅनलवाल्याला sangलीतला आणि सोलापूर मधला सर्वे कळला असेल तर मग सोलापूर आणि sangलीतल्या लोकसभेतल्या मतदारांना कसा काय कळला नसेल? कळला असेल का नसेल? सगळं कळलंय, सगळं माहित आहे. भाजपनं मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी डिक्लेअर केलं सहा लाखाच्या फरकानं संजय काका येणार. पेपरला वाचलं होतं का नव्हतं? वाचलं होतं नाही? काल संध्याकाळी भाजपची कोर कमिटीची मिटिंग झाली. कोर कमिटी, शब्द प्रयोग वेगवेगळे आहेत, भाजपचे वेगळे आहेत, congresचे वेगळे आहेत. तिकडं हायकमांड असतं, इकडं कोर कमिटी असते. त्यांची मिटिंग झाली आणि त्यांचं लीड किती आहे माहिती आहे का आता? किती आहे? तीस हजार.
किती आहे? अजून निवडणूक पंधरा दिवस पुढे आहे, तीस हजार वर आले. दिवसा दिवसाला हे किती कमी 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 येते पंधरा दिवसामध्ये बघा ना. हे कशामुळे घडलं? हे तुम्ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे. ही निवडणूक पुढाऱ्याच्या हातामध्ये राहिली नाही. कोण आमदार किती तिकडे आहेत मोजा, तिकडे नुसती डोकी, त्यांच्या मागे माणसं राहिली नाही. भाजपची सभा म्हणली का पाच आमदार एका लाईनीत बसते, चार भाजपचे आणि एक शिवसेनेचे, पाच आमदार. माणसं जात नाहीत. माणसांनी त्यांना सांगून टाकलं सगळ्यांना, तुम्ही तेवढं तिकडं थांबा, आम्ही इकडं जातो. भारतीय जनता पार्टीमध्ये मी गेली दहा वर्ष काम केलं. भारतीय जनता पार्टीच्या बूथवरती काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर माझे संबंध आहेत sangli जिल्ह्यातल्या, कारण मी पूर्ण वेळ भाजपचा कार्यकर्ता होतो. हे कार्यकर्ते भाजपचे नव्हते पूर्ण वेळ. मी पूर्ण वेळ जिल्ह्यामध्ये काम केलाय. जिथं जिथं बोलवलंय तिथं तिथं मी त्यांच्या कार्यक्रमाला गेलोय आणि तो भारतीय जनता पार्टीचा सगळा कार्यकर्ता मला मतदान देणार आहे, मला ठाम विश्वास आहे. कारण मी प्रामाणिकपणे तिथं काम केलं होतं. संजय काकांना प्रामाणिकपणे काम केलं. हे भाजपमध्ये कधीच नसतंय, फक्त निवडून आलं द्यायपुरतं भाजपमध्ये होतं, परत कधीच नाही. ते भाजपमध्ये कधी काम करत नाही, डारडूर करत असं भ्या घालतं भ्या घालतं, भाऊ भाऊ केला का ती भाजप लगेच लाट लाट घालतंय. मला ते भाऊ करायला गेलं, मी मोठा भाऊ केला, बरोबर ना? सगळ्यांना ते भाऊ करतं, आमदारांना भाऊ करतं, पदाधिकाऱ्यांना भाऊ करतं. मला भाऊ करायला गेला ते सगळं बिघडून गेलं गणित सगळं. मी काय भाऊ भेट नाही. का भीत नाही? तुमच्यामुळं. नाहीतर मला काळा कुत्र कोण विचारतं? इकडं तिकीट मोठ्या मोठ्या पार्टीचे, तरी मी म्हणतोय अपक्ष निवडणूक लढवणार, वंचित आघाडीतनं निवडणूक लढवणार. का? मला माहित होतं जिल्ह्यामध्ये काय चाललंय. काही ठराविक लोक असतील की त्यांना जनतेची नाडी कळल्या, त्यातला मी एक आहे. कमी वेळात मला कळलंय लोकांना काय पाहिजे. लोकांनी शिव्या दिल्या का माझ्या लक्षात येतं हे करायचं नाही, पण लोकांच्या मनामध्ये जिल्ह्यातल्या काय चाललंय हे मला माहित होतं, कारण मी सारखा त्याचा स्टडी करत होतो, सारखा अभ्यास करत होतो. हे सगळे होते असं कुठं असतंय का, निवडणूक लढवत असते का अमकं तमकं. तीन तारखेला sangli मध्ये फॉर्म भरायला गेल्यानंतर यांना कळलं की सगळं गणित बिघडलंय. एक लाख लोक आल्यानंतर ह्यांना कळलं की अर सगळं रान फाटलंय. आता सांगायचं तर काय, उलट सुलट सांगता येईना. एक लाख माणसं पैसे देऊन आणले म्हणताय तर माझ्या लाख रुपये नाहीत, लाख माणसं आणणार कुठनं? काहीच उलट बोलता येईना. पाच सात तास sangli बंद पडली. पडली होती का नाही? मुंबई दिल्लीपर्यंत रिपोर्ट गेला. दिल्लीचा एक पीटीआय म्हणून पेपर आहे, त्यानं लिहिलं की अख्ख्या देशात सोलापूर आणि sangli सारखी गर्दीच फॉर्म भरायला नव्हती. अख्ख्या देशात, राज्यातलं नाही मी सांगत.
राज्यातलं नाही बोलत, अख्ख्या देशात कुठं पण तुम्ही शोधून बघा. सगळे खासदारांचे फॉर्म भरले तुम्ही युट्यूब वरती आहे सगळ्यांचं, सगळ्यांचं गणित काढून बघा. काय खूप पैशाचा वापर करणार आहेत ही लोक, कारण यांना माहित आहे की आता इलेक्शन आपल्या हाताबंद गेलेली आहे. पण याने किती पैशाचा वापर केला तर sangli जिल्ह्यातली जनता सुज्ञ आहे, त्यांनी काय करायचं ठरवलंय. सगळे ह्याच्या जिल्ह्यातले बाकीचे कोण कोणाच्या बरोबर नाहीत. तिकडं विशाल उभा राहिलाय त्याच्याबरोबर कोण नाही, इकडे हे उभा राहिले त्याच्याबरोबर भाजप नाही, सगळं लपडं चालू आहे सगळं. माझ्याकडे पुढारी कोण नाही, पण माणसं माझ्या बरोबर आहे. ठामपणे मी बोलतोय की आपल्या जिल्ह्यामध्ये वैचारिक क्रांती झालेली आहे, वैचारिक बदल झालाय. अरे तर पतंगराव कदम साहेब मंत्री होते, आर आर मंत्री होते, जयंतराव मंत्री होते, प्रतीकदादा पाटील हेही मंत्री होते, चार मंत्री. आणि हे सरकार आलं एक पण मंत्री नाही. तुम्हाला काय राग येतो का नाही? वाटतं का नाही आलं आपल्या जिल्ह्यात मंत्रीच नाही? वाटतं का नाही? पालकमंत्री बाहेरच्या जिल्ह्यावरून उसने आणलाय, मंत्री नाही आपल्या sangli जिल्ह्यामध्ये. कशामुळे झालं? फक्त आणि फक्त संजय काका, दुसरं काही कारण नाही. सोला कोल्हापूर जिल्हा पलीकडं दोनच आमदार भाजपचे, एकदम हेवीवेट मंत्री चंद्रकांत दादा, पाच पाच खाती एकट्याकडं. इकडं सोलापूरला दोनच आमदार, दोघं बी मंत्री, आणि आपल्या चार आमदार आणि एक खासदार, एक बी मंत्री नाही. कशामुळे घडलं? काय फरक असतो? फक्त खुर्ची इकडं असते, बरोबर ना? हे तर अनेक उपसरपंच असतील, रागाला येऊ नका. काय फरक असतो सांगा? सदस्याची खुर्ची पुढे असते टेबलाच्या आणि उपसरपंचाची खुर्ची टेबलाच्या या बाजूला असते, हेडमास्टरच्या बाजूला, सहशिक्षक. तसं हे काय पद संविधानिक पद नाही. उपमुख्यमंत्री, उपसभापती, उपाध्यक्ष ही पदं नसते, ती आपलं कोण तयार केलेली पद आहेत. आणि हे पद आपल्या जिल्ह्याच्या वाट्याला आलं. आमदारकी नाही, कुठलं मंत्रीपद नाही, कुठले महामंडळ नाही. कोल्हापूर जिल्ह्यात पाच पाच सहा सहा महामंडळ, sangli जिल्ह्यात काहीच नाही. हे मध्ये मी जिल्ह्याचं नेतृत्व आहे. आणि मुख्यमंत्र्याच्या दारात दोन दोन तास बसतोय, आज सोडू ना त्यांना. मला लाज वाटायची, मला लाज यायला काय कसं करायचं सांगा ना. जिल्ह्याचं आपलं कसं व्हायचं सांगा ना. मला दुपारीच कोणतरी एक जबाबदार माणूस मांडला की तुम्ही पश्चिम महाराष्ट्राची भूमिका ठामपणे मांडा. ए आम्ही मांडू शकत नाही, ते ऐकत नाहीत म्हटले विदर्भातले आहेत. काय एक यंत्रमागचा विषय होता आणि विट्यातली लोक मला, तर मी विट्यात आलो, मला म्हटलं की आम्ही असं असं यांना म्हटलो तुम्ही जरा ठासून बोला ना. ए ठासून बोलता येत नाही म्हटले, परत आधी येऊ देत नाही. अरे काय म्हणजे मध्ये आम्ही डॉन आहे. अरे कसलं डॉन तुम्ही? तिथं दोन दोन तास तुम्ही दारात बसताय, तिथं तुम्हाला आत सोडू ना ती शिपाई तिथले, आणि तुम्ही म्हणता आम्ही हे करून ते करू. कशाला असलं नको आहे ना. तुमची तुमचा अपमान आहे ना हा, sangli जिल्ह्यातल्या लोकांचा अपमान आहे ना. त्यांना लाज वाटत नाही, पण मला वाटते ना. तुम्हाला वाटते नाही? उद्या समजा मला निवडून दिलं, मला दारात बसवायला लागली, मी दाराला लात घालेल ना, तुम्ही निवडून दिलंय, ती धमक पाहिजे ना. अरे आता मला निवडूनच येत नाही तर लात कशावर घालू, तरी मी घालतो आतनं.
तरी ते म्हणते ते आगाव आहे, उलट सुलट बोलतो. मला सहन होत नाही, राग येतो, अपमान सहन होत नाही. तुम्ही निवडून दिल्या ए कुणाच्याही दारावर लात घालू शकतो मी कधी पण. हे कॅबिनेट चालल्या ना, काय वैतागलोय आम्ही असल्या गोष्टीला लात घालून आज जाईल. माझ्या sangli जिल्ह्यातल्या लोकांचा प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवा. हे कधी म्हणू शकतो? तुम्ही निवडून दिलं तर. जनतेत येणाऱ्याला फार महत्व असतं, मागच्या येणाऱ्याला कोण कुत्रं खात नाही. मला म्हणते तुम्हाला आमदार करतो मुख्यमंत्री महोदय. मी म्हणलं नको बाबा नो, तुम्ही आमदार केलं तर मला एक काळं कुत्रं सुद्धा हार घालायला येणार नाही. आलाच तर कोण तुम्ही आमदार झाल्यावर? कोण नसतं आलं. लढाऊ माणूस आवडतो. मी लढतो म्हणून तुम्हाला आवडतोय ना. मी मागच्या दारात त्यांना मॅनेज झाल्यावर तुम्ही येतं कोण एक बी माणूस यायचं नाही. लोक लगेच ओळखतात, विचार करतात. आणि जो गरीब आहे, ज्याची पडती बाजू आहे, त्याच्या पाठीमागे जनता उभा राहते. हे जनतेचं फार मोठं महत्व आहे. ज्याची पडती बाजू आहे त्याच्या मागे उभा राहते. आता sanjay patil दोन कारखाना आहेत, मागे जात नाही ती, तुला काय करणार. vishal patil एवढा मोठा कारखाना आशे खंडातला, जात नाही ती माणसं. माया मागे पिठाची चक्की नाही, तुम्ही येत आहे, कारण ती तुम्हाला कळत नाही. जनता जनार्दन कशासाठी म्हणतात? जनतेमध्ये ताकद कशासाठी आहे? यासाठी जनतेमध्ये प्रचंड ताकद आहे ना. बाळासाहेब आंबेडकर कुठं कारखाना आहे का? आहे का आंबेडकर साहेबांचा कारखाना? सुतगिरणी बँक कुठं काय आहे का? काहीच नाही आहे का? मग कुठं बी एवढी माणसं कुठनं गोळा होते? म्हणजे भाजपची ही बी टीम आहे. या आईला म्हटलं काय अवघड काम आहे. भाजपची बी टीम जर प्रकाश आंबेडकर असते तर गोपीचंद पडळकरला तिकीट मिळालं नसतं. आणि आता खुलासा करायला दुसऱ्या कुणाची गरज नाही. हा gopichnad padalkar अखंड महाराष्ट्रभर जाऊन खुलासा करेल आणि जे आरोप करतेत ना त्याचं खंडन करून टाकेल. ही संधी आहे, वंचित आघाडी ही संधी आहे. लोक म्हणतील की वंचित आघाडी म्हणजे दलितांचा पक्ष आहे. त्या मराठ्यांच्या पोरांना मला आव्हान करायचं आहे महाराष्ट्रातल्या, जे जिल्हा परिषदची निवडणूक लढवून थांबले, जे पंचायत समितीची निवडणूक लढवून थांबलेले आहेत, त्या सगळ्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही वंचित आघाडीमध्ये या दोन हजार एकोणीस ला तुम्ही आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. या sangli जिल्ह्यामध्ये जर मला ठासून एखाद्यानं विरोध केला तर तो विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीस ला दिसणार नाही. लिहून ठेवा तुम्ही वाक्य. कोणी पण मला विरोध करू दे, जाहीर जर ठासून विरोध केला गोपीचंदला पाडा, गोपीचंदला पाडा, तुला मी गाडला म्हणून समज शंभर टक्के. तर हयात मी जिवंत आहे तोपर्यंत त्यांना आमदारकीचं नाव घ्यायचं नाही, कोण पण असू दे. गेल का सांगा? आटपाडी तालुक्यात, आटपाडी तालुक्यातल्या मराठा समाजाच्या गावामध्ये मी काय काय गावामध्ये नंबर वन ला आहे. कोणी सांगितलं? कोण हे हिशोब करताय? कोण हे लावालावा करताय? आणि या निवडणुकीमध्ये मराठा समाजाची पोरं सगळ्यात पुढे आहेत आणि मराठा समाजाच्या पोरांच्या मुळे मी निवडून येणार आहे. मला माहित आहे, हजारो पोरं मला भेटतात, रोज भेटतात, नावं दिलेत, नंबर दिलेत, रोज फोन करतात.
आज प्रभाकर महाडिक इथं बोलतायत, सुहास पाटील बोलतायत, अनेक मराठा मित्र माझ्या व्यासपीठावरती आहेत. त्यांना विचारा, दहा दहा वर्ष आमची दोस्ती आहे, एका ताटात जेवतो आम्ही. कुठली जात, कुठला धर्म, कुठला पंथ. अरे जात ही फक्त या लोकांनी नुसती वापरून घेतली सगळ्यांची, या महाराष्ट्रातल्या दीडशे दोनशे घराण्यानी. आणि दुसरं कोण पुढे यायला लागला मग जातीवाद झाला, अमकं झाला, तमकं झाला, मुसलमान दिसला का असं कावऱ्या बावऱ्या बघताय. अरे काय ती काय कर, काय घर काढते का तुमचं? आता लगेच म्हणणार ती कसा काय तिकडे गेला, ओवेसींचा फोटो आला, अमक्याचा फोटो आला, मुसलमानाची मतं तुम्हाला चालते, तेव्हा मुसलमान चांगला आहे. आणि गोपीचंदच्या बाजूला जायचं म्हटलं का बिघडलं गाणं, काहीतरी उलट सुलट सांगायचं. अरे माझ्या गावामध्ये मुसलमान आहेत ना, माकोबाची का चुली घालतोय ती मुसलमान आमच्या गावातलं. अरे ते जण आमचं कसं भांडण होऊ शकतं? माकोबाला येतो आमच्या बरोबर, येतात का नाही? कितीतरी गावातली मुलं चिंचणीला देवाला येतात, बिरोबाला येतात, ज्योतिबाला येतात. कुठलं काय काढलंय? मतदानापुरती मुसलमानांच्या मनामध्ये भीती उत्पन्न करायची आणि परत मतदान झाल्यानंतर त्यांच्या मशिदीवरती दगड टाकायची आणि बहुजनांच्या पोरांची माती भडकवायचे धंदे जे आजपर्यंत केले गेले ते धंदे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला चालू द्यायचे नाहीत. मित्रांनो, जो देशाच्या विरोधामध्ये आहे, त्याच्या विरोधामध्ये ठामपणे आपण राहू, पण देशाच्या हिताचं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे.